कुठल्या तरी पशुचा घात केला असाल, मग त्या पशुला तुम्हाला येऊन मारायचं.
पशुच्या बाबतीत बोलू नका, कारण पशु या विश्वात साखळे जारज, स्वेदज, अंडज आणि उद्भिज.
हा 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 हा
एकवीस लक्ष सात स्वेदज, एकवीस लक्ष अंडज, एकवीस लक्ष जारज आणि एकवीस लक्ष उद्भिज, चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी आहे.
हा
कुणाला खायचं आणि कुणाला नाही ते कळतं आम्हाला.
हा
तुम्ही मानवाला खाऊनच का शमन करत होता भुकेचं?
याला कारण आम्हाला मानव पचत होते, आम्ही खात होतो. तुम्हाला पचत नाही, तुम्ही तिकडे बोलू नका. आम्ही ते पचविले. हा
मानव पचत होते म्हणून खात होता.
हा
मग जेव्हा बकासुराला ठार मारिलं तेव्हा बकासुराबरोबर तुझ्या जमातीतले किती जण होते तुला माहित आहे?
हम्म हा हा
ते सगळे जण भीमराजांना, भीम काकांना शरण आणि भीम काकांना म्हणाले की हे भीमसेन, आम्हाला अभय द्या.
हा शरण गेले. हा हा हम्म हम्म अरे रे
बकासुरांना मारिलं त्याबाबत त्याबाबत आम्हाला काही वाटत नाही, पण आम्हाला पुढच्यांना जगू द्या, तेव्हा आम्हाला अभय द्या.
हा हा
तेव्हा भीमसेनाने त्यांच्याकडून शब्द घेतला, अभयदान देईन पण एकाच अटीवर, एकाच अटीवर, आजपासून तुम्ही मानव भक्षण करणार नाही.
हा हा काय रे? हा हम्म
तेव्हा तुझ्या सर्व जमातीनं शब्द दिला, तुझ्या सर्व राक्षसांनी शब्द दिला, आजपासून मानव आम्ही खाणार नाही.
हा
मग काय रे, तेव्हापासून उपवासी मरतात काय?
हा त्याचं कारण ते नाहीये.
माणूस, मी म्हणतोय माणूस तुम्ही पचनस्थानी पाडत होता, तो पचत होता म्हणून पडत होत पाडत होता.
ओ ऐका. हा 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 हा
मग आता तुम्ही अर्धवट भुकेनं झोपतात की का?
तसं नव्हे, त्यावेळी आमच्या पूर्वजांनी जो शब्द दिला.
कारण या यानंतर यानंतर राक्षसांनी मानवाला भक्षण केलं नाही.
हा
तुझ्या जमातीतील राक्षसांनी, तुझ्या जातीतील राक्षसांनी, मग ते कसे मानवा व्यतिरिक्त जगतात ते सांग.
हा हा ते ते उपाशी पोटी जगले असंही म्हणेन मी, कारण मानवाला पचवण्याची शक्ती होतीच. पण काय झालं माहितीये का, त्यावेळी सारे राक्षस नमले. ते म्हणजे कशाला नमले माहितीये का? राजा अधिकाराला. आता तुमच्याकडे तो नाहीये.
म्हणजे मानवाला भक्षण करणं राक्षसांनी सोडिलं, मग बकासुराला मानवाला भक्षण करण्यासाठी पाय बंद जर का भीमसेनाने रोखलं तर काय चुकलं?
हा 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 एका चुकलं.
आता तुम्ही माणूस खाल्ल्याशिवाय जगता का?
हा
मग आता जर जगता मग त्यावेळी बकासूर जगू शकला नसता का?
हा जगू शकला नसता हे सांगू नका. तुम्ही जर म्हणालात ना, त्या राज्याच्या ठाई त्या राज्यातले लोक हे सारं चालू असताना पण जगत होते, तुम्ही का लुडबुड केलात?
कशा का कोण सांगताय जगत होताय?
हा
एकच नगरीत प्रत्येकाच्या घरी प्रत्येक दिवशी आरडाओरडा व्हायचा, रडगाणं प्रत्येकाचा ऐकायला यायचं.
हा
मग कसे काय जगत होते? प्रत्येक घरातील एक व्यक्ती नेहमी बकासुरापर्यंत पोहोचविला जायचा.
हा रडत जगत होते पण जगत होते.
मग कसे काय जगत होते?
कसं जगले असते तरी चाललं. तुम्ही लुडबुड कशाला केला?
हे नाही तर ते नाही, इथं नाही तर असं नाही, तसं नाही तर असं नाही.
हा हा
लक्षात ठेव, ज्यावरती तुमची राक्षस जमात मानवाला भक्षण करण्याशिवाय जगते, अर्थात माझ्या भीमसेनाने केलं ते उचितच होता.
काय ते? हा हा तेव्हा हे उचित म्हणणारा मी तरी नव्हे, कारण तुम्ही जे करता तुम्ही तर पशूंना मारता.
तू म्हणू नको.
मला सांगा, हे मी चुकीचं म्हणणार नाही, कारण पशूंना जगण्याचा अधिकार नाही, मग त्यांना तुम्ही मारू नका.
आम्ही पशु सोडू, आम्ही कडधान्यावर जगू, तुम्ही कडधान्यावर जगाल नाही ना?
हा हा आम्हाला ते जमणार नाही.
मग मग तू जगू शकत नाहीस, मग इतरांना सांगू नकोस.
हा हा
भीमसेनांसाठी तुम्ही मानव भक्षस्थानी पाडलं सोडिलं, अर्थात तुम्ही दोषी आहात.
हा
मानवांच्या नदीचा धन बकासुरानं नव्हे तर तुझा भाऊ किरमीर आणि तुम्ही जो घेता, अर्थात तुमची बाळामुळं मुळासकट
हा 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 किती तांडव केला माझा घेणार नव्हे, तुला संपवेन त्याच वेळी माझा.
मग कसं असेल तर पाच मिनिटात माझा सुद्धा शक्ती सामर्थ्य आहे, सकल प्रतिकार.
येस.
आहा अज्ञानी जनास ज्ञान पाजू नये, मारून उराले धड रूपे. अज्ञानी जनास ज्ञान पाजू नये, मारून उराले धड रूपे. आहा देगा हेची दान देवा माझी हाडे, देगा हेची दान, देगा हेची दान, देगा हेची दान देवा माझी हाडे. खाऊनी गिधाडे तृप्ती व्हावी, खाऊनी गिधाडे तृप्ती व्हावी. अज्ञानी जनास ज्ञान पाजू नये. आहा
मायावी तू, मी सुद्धा मायावी. पहा, तुझ्या नाशासाठी माझं मातुल कुळ सर्व सर्प या सर्पांना निमंत्रित करतोय आणि तुझ्या सेनेचा तुझ्या सहित फडशा पडतोय.
काय सर्पास्त्राची योजना, पण पहा मी काय घडवितो.
माझ्या मायाविद्येच्या जोरावरती प्रचंड करुणाचं रूप धारण करून साऱ्या सर्पाला.